मित्रानेच केला 14 वर्षीय अनिकेतचा खून. वाशीम जिल्ह्यातील बाभुळगाव येथील घटना. दिनांक 12 मार्च 2025 रोजी पोलीस स्टेशन अनसिंग, जिल्हा वाशीम हद्दीतील ग्राम बाभुळगाव येथील संतोष सादुडे यांनी पोलीस स्टेशन अनसिंग येथे तक्रार दिली की त्यांचा मुलगा नामे अनिकेत संतोष सादुडे, वय 14 वर्ष, राहणार बाभुळगाव, हा गावातील लग्नाच्या मिरवणुकीत नाचायला गेला होता. रात्रीचे 2 वाजल्यानंतरही तो घरी परत न आल्याने वडील संतोष सादुडे यांनी त्याच्या गावात शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्याचवेळी संतोष सादुडे यांना त्यांच्या घराजवळ एक 5 पानाचे पत्र मिळून आले. त्यामध्ये अनिकेतचे अपहरण केले असून 60 लाखांची मागणी केली होती. मागणी पूर्ण न केल्यास अनिकेतला जीवे मारण्याबाबत धमकी दिली होती. संतोष सादुडे यांनी पोलीस स्टेशन अनसिंग येथे तक्रार दिल्यानंतर गुन्हा नोंद करून तात्काळ तपासाची चक्रे फिरवण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे यांनी 18 अधिकारी व अंमलदार यांचे तपास पथके तयार केली. सर्व दिशांनी तपास सुरू करण्यात आला. सर्वत्र अनिकेतचा शोध घेण्यात आला. सायबर पोलीस स्टेशन वाशीम यांनी तांत्रिक बाबींवर अहोरात्र तपास केला. तपासादरम्यान प्रणय पद्मने, शुभम इंगळे यांच्यावर पहिल्या दिवसापासूनच संशय असल्याने त्याच्यावर विशेष लक्ष देऊन सखोल चौकशी करण्यात आली. त्यामध्ये प्रतिसाद मिळाला नाही. वारंवार केलेल्या चौकशीवरून त्यांच्या जबाब, हालचाली, कृतीमध्ये प्रत्येक वेळेस येत असलेल्या विसंगतीमुळे त्या सर्व जबाबांचा निष्कर्ष काढून अत्यंत बारकाईने व तांत्रिक विश्लेषण करून चौथ्यांदा विचारपूस केली असता प्रणय पद्मने, वय 20 वर्ष, याने गुन्ह्याची कबुली दिली की दिनांक 12 मार्च 2025 रोजी रात्री 12 वाजताच्या दरम्यान अनिकेत संतोष सादुडे, वय 14 वर्ष, याला शुभम इंगळे याच्या मदतीने मिरवणुकीमधून आमिष दाखवून बाभुळगाव ते बाभुळगाव फाटा शेतशिवारात नेले. त्याचा दिनांक 13 मार्च 2025 रोजीच रात्री गळा दाबून खून केला. यावरून अनिकेतचा खून झाल्याचे उघड झाले. आरोपीने सदर कृत्य जुन्या वादातून व विकृत मनोवृत्तीतून खून करण्याच्या उद्देशाने केले. पण आपले कृत्य उघड होऊ नये, पोलिसांची तपासाची दिशा भटकावी, सर्वत्र संभ्रम निर्माण व्हावा यासाठी किडनॅपिंग व खंडणी मागणीचा चिठ्ठी टाकून बनाव तयार केला. तपासादरम्यान अनिकेत सादुडे याचे प्रेत ताब्यात घेण्यात आले. सखोल तपास आणि तांत्रिक विश्लेषण यांच्या आधारे सदर गुन्हा उघडकीस आणण्यात यश प्राप्त झाले आहे. अशा प्रकारची घटना वाशीम जिल्ह्यातील पहिलीच घटना असल्याने पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान निर्माण झाले होते. सदर गुन्ह्याचा तपास माननीय श्री अनुज तारे, पोलीस अधीक्षक वाशीम, माननीय श्रीमती लता फड, अप्पर पोलीस अधीक्षक वाशिम, माननीय श्री नवदीप अग्रवाल, सहाय्यक पोलीस अधीक्षक, माननीय श्रीमती निलिमा आरज, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगरुळपीर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले, स्थानिक गुन्हे शाखा, प्रदीप परदेसी, अमर चौरे, प्रवीण धुमाळ, राजेश खेरडे, देवेंद्रसिंह ठाकूर, सुधाकर आडे, रामेश्वर चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद इंगळे, भारत लसंते, अमोल पुरी, राहुल शेजव, श्रीदेवी पाटील, योगेश धोत्रे, त्र्यंबक गायकवाड, संतोष आघाव, पोलीस उपनिरीक्षक राहुल चौधरी, निलेश जाधव, रामविजय राजपूत, ज्ञानेश्वर धावडे, प्रदीप घटे, स्वाती इतापे, राहुल गंदे, मारुती वंजारे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा, जिल्हा विशेष शाखा, पोलीस स्टेशन अनसिंग, वाशिम शहर, वाशिम ग्रामीण, यवतमाळ, अमरावती व बुलढाणा सायबर टीम व अकोला स्थानिक गुन्हे शाखेची टीमचे अंमलदार यांनी केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अमर चौरे, पोलीस स्टेशन अनसिंग हे करीत आहे.
अनिकेत सादुडे हा बाभुळगावचा 14 वर्षीय मुलगा अपहृत झाल्याची माहिती मिळालेली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि 9 दिवसानंतर त्याची आज डेड बॉडी बाभुळगाव शेत शिवारात मिळालेली आहे. या प्रकरणात दोन आरोपी प्रणय पद्माने आणि शुभम इंगळे, दोन्ही 20 वर्ष, यांना अटक करण्यात आलेली आहे. हे प्रणय याच्यामध्ये मुख्य सूत्रधार असून शुभमनी त्याला मदत केलेली आहे. प्रणयनी पूर्व वैमनस्यातून केलेला हा प्रकार आहे अशी त्याची कबुली दिलेली आहे आणि याच्यामध्ये मर्डर हे किडनॅपिंगच्या अर्ध्या पाऊण तासातच झालेलं आहे. किडनॅपिंगची जी नोट आम्हाला मिळाली होती, 5 पानी जे पत्र मिळालं होतं, ते पोलिसांची दिशाभूल करण्याकरता तिथे टाकण्यात आलं होतं. त्याच्यामुळे आज हा तपास आता उघड झालेला आहे, डिटेक्ट झालेला आहे आणि याच्यात आता पुढील तपास PI Chore, Ansing police station हे स्वतः करत आहे. धन्यवाद.
सर, त्याला मारलं कसं, म्हणजे दगडाने, कशाने?
त्याला गळा दाबून मारण्यात आलेला आहे.
सर, डेड बॉडी जळालेल्या अवस्थेत असल्याची चर्चा सुरू आहे.
नाही, डेड बॉडी नाही आहे. त्यांनी जे कपडे वगैरे घातले होते ते जळाले, बॉडी नाही जळाली.
पबजीचा.